यानंतर आपल्या सगळ्यांसाठी काहीशी चिंता वाढवणारी बातमी बातमी कोरोनाच्या कमबॅकची आहे. चीनमध्ये पुन्हा एकदा संसर्गानं कहर केला. स्टील्थ ओमिक्रॉन लाटेनं तीन मोठ्या शहरांमध्ये लॉकडाऊन लावण्याची वेळ आली आहे. दक्षिण चीनच्या टेक्नॉलॉजिकल हब शेंझेनमध्ये चौदा मार्चपासून कडक लॉकडाऊन जारी करण्यात आलाय. यामुळे शहरातल्या जवळपास पावणे दोन कोटी नागरिकांना घरात बंदिस्त व्हावं लागलंय. शहरात एकाच दिवशी सहासष्ट रुग्ण कोरोनाबाधित आढळले. त्यानंतर स्थानिक प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. चीनच्या जिलिंग प्रांताची राजधानी चांगचुंगमध्ये शुक्रवारपासूनच लॉकडाऊन लागू करण्यात आलाय. शहरातील नव्वद लाख नागरिकांना आपत्कालीन अलर्टनंतर घरात राहण्याचे आदेश देण्यात आले. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत डॉक्टर उदय बोधनकर सर जोडले गेलेले आहेत. सर, ही बाब आपल्या सगळ्यांसाठी किती चिंताजनक आहे?
नमस्कार. बरोबर आहे. मी न्यूज एटीन लोकमतचे आभार मानतो की हा एक चांगला विषय जो लोकांच्या हिताचा आहे. तर मला वाटते आत्ताच आमची एक मिटिंग झाली होती आमच्या टास्कफोर्सची, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये कन्सर्न व्यक्त केला म्हणजे हा जो व्हायरस तिथे आहे डब्ल्यू एच ओने अजून डिक्लेअर केलं नाही, तर आपण आमच्या माहितीमध्ये हा डेल्टा आणि मायक्रॉन ओमायक्रॉन हे दोन आपल्या इथे होते. आधी डेल्टाचे आधी त्या दोघांचं मिक्सचर केलं, डेल्टा मायक्रो डेल्टा मायक्रॉन किंवा डेल्टा अशा तऱ्हेचा विषाणू आहे. आणि असं आढळलं लागलं की विषाणू शरीरामधल्या नाकामध्ये आणि अपर एअरवे या ठिकाणी ते ते घात करतात. आणि त्याच्यामुळे कालही आमची हाँगकाँगची हाँगकाँगमध्ये या नवीन विषाणूमुळे खूप खूप लोकांचं हे मृत्यू झाले आहे आणि तुम्हाला ते गंभीर बाब आहे आणि याला लाईटली बिलकुल घेऊ नये.
निश्चितच आपण सगळ्यांनी अधिक सतर्क होणं गरजेचं आहे. धन्यवाद उदय सर, न्यूज एटीन लोकमतशी तुम्ही बोललात त्याबद्दल.